हाय, नमस्कार. Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. संकष्टीचा उपवास आणि उपवासाला बनवायचा चाललेला आहे वरीचा भात. त्याच्यासाठी काय घेतलं आहे तर जरासे जिरे साहित्य, कढीपत्ता, हिरवी मिरची, एक बटाटा साल काढून चिरून बारीक करून घेतला आणि तूप घेतले. आणि फोडणीसाठी इकडे कढई ठेवलेली आहे, फोडणी घालून घेणार आहे. आणि इकडे ह्या साईडला वरीचे तांदूळ आहेत, ते भाजायला ठेवलेत. ते भाजून स्वच्छ धुवून मग ह्या फोडणीत टाकायचे. तोपर्यंत काय करते मी, इकडे फोडणी टाकून घेते आणि फोडणीचं साहित्य तयार आहे. तर चला आता सुरू करूया. कढई एकदम गरम झालेली आहे, तर त्याच्यात आता पहिलं मी तूप टाकते. तुम्ही तेल पण घालू शकता, पण मला वरीचा भात हा तुपातला आवडतो म्हणून मग मी तूप घेतलं आहे. तूप थोडंसं वितळून द्यायचं. तोपर्यंत इकडं वरीचा हलवायचं पण चाललेलं आहे, तांदूळ पण भाजायचे चाललेले आहेत माझे. तूप बघा वितळलं आहे, त्याच्यात थोडेसे जिरे टाकते आधी. जिरे चालत असले तर टाकायचे, मी उपवासाला जिरे वापरते खिचडी करताना पण आणि आता शाबूचं करताना पण. कढीपत्ता गेला आहे, आता हिरवी मिरची तेलात भाजून घ्यायचं चांगलं, मिरची तुपात भाजून घ्यायचं चाललंय. आणि त्याच्यात आता पाणी ओतायचं. आपण जेवढी वरी घेणार त्याच्या दुप्पट किंवा तीनपट पण पाणी ओतलं तरी चालतंय, कारण सुट्टी पाहिजे असेल तर जरा कमी पाणी ओतायचं, गिजगिजी पाहिजे असेल तर जरासं पाणी जास्त. आणि मला खिचडी भात कसा असा मऊ शिजलेला पाहिजे असतो, त्यामुळे मी त्याच्यात पाणी थोडंसं एक अर्धी वाटी जास्त घालणार आहे. मिरची आणि कढीपत्ता आपला भाजलेला आहे चांगला तेलात. तर आता ह्याच्यात टाकणार आहे पाणी ओतणार आहे. पाणी ओतलं, त्याच्यातच आता आपण बटाटा टाकून घ्यायचा आहे. तुम्ही शिजवून पण बटाटा घालू शकता, किंवा मी आता काय केलं आहे ह्या पाण्यातच आता बटाटा शिजायला टाकला. तोपर्यंत तिकडे वरीचे तांदूळ भाजत आहे आणि ह्या पाण्याला आता उकळी येऊन द्यायची. बटाटा टाकला, उकळी येते तोपर्यंत शे भाजलेले शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेतले, त्याचं कूट थोडंसं टाकते.
थोडे मोठे मोठे असे वाटलेले आहेत. तर गेलेला शेंगदाण्याचं कूट आणि त्याच्यातच टाकूया आता मीठ चवीनुसार आणि याला उकळी येऊन द्यायच्या. तोपर्यंत आपले वरीचे तांदूळ भाजून होत आहेत. इकडे उकळी येते तोपर्यंत काय केले मी, ह्याच्यात आता आपले तांदूळ भाजलेले आहेत ते एका पाण्याने दोन पाण्याने स्वच्छ असे धुवून घेते. दोन पाण्याने स्वच्छ तांदूळ आता हे माझे धुवून झालेले आहेत. आता ह्याच्यातलं सगळं असे नितळून नितळून आपण जे इकडे उकळायला पाणी ठेवलं आहे त्याच्यात हे आता टाकते आणि मस्तपैकी हे पाणी सगळं आटेपर्यंत शिजवून द्यायची. आता आपला वरीचा भात तयार उपवासासाठी. शाबूला पर्याय म्हणून हा मला आवडतो. शाबू खायला मला नाही आवडत, म्हणजे कसं होतं आहे तेलकट होतोय तो जास्त. तर आता ह्याला चांगला असा शिजवून द्यायचा आपण. हे पाणी त्याला बरोबर होणार आहे. बघा हे बटाटा आणि तांदूळ ह्या एवढ्या पाण्यात चांगले शिजणार आपोआप. तर आता ह्याला उकळत ठेवते असंच. भाताला चांगली उकळी आलेली आहे. मध्ये मध्ये थोडा जरा हलवून बघायचा आणि हे सगळं पाणी आटेपर्यंत चांगला शिजवून द्यायचा. आणि आपला वरीचा भात मुरायला लागलेला आहे चांगला आणि पाणी बघा बरोबर झालं शिजून, तेवढा भात आता वरती आलेला आहे. अजून असंच दहा पंधरा मिनटं आता मी झाकून ठेवणार आहे आणि मग नंतर खाण्यासाठी आपल्याला तयार होतोय आपला हा वरीच्या तांदळाचा भात. तर आता हे झाकून ठेवते असंच एक पाच मिनटं गॅस चालू ठेवायचा आणि नंतर बंद गॅसवर असंच ठेवून द्यायचं झाकून एक दहा ते पंधरा मिनटं. आणि आपला भात शिजून तयार झालेला आहे बघा मस्तपैकी असा खूप वेळ ठेवलेला झाकून, त्यामुळे चांगला असा फुलून पण आलेला. असा हा उपवासाचा माझा भात तयार झालेला आहे.